नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 News. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या बातम्या. 26 जानेवारीला देशभर 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावर्षी भारतीय प्रजासत्ताकाचा 75वा वर्धापन दिन असल्याने शहरातील विशेष कार्यक्रम घेण्यात आले. भारतीय प्रजासत्ताकाला त्याचे अनन्यसाधारण महत्त्व आपल्या संविधानामुळे प्राप्त झाले असून संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या दिवशी स्मरण न होणे यापेक्षा दुसरे कर्मदरिद्रपण काय असणार. त्यामुळे सर्व ठिकाणी महामानव बाबासाहेबांना विशेष अभिवादन केले जाते. भारतीय प्रजासत्ताकाचे आणि पर्यायाने संविधानाचे 75वे वर्ष असल्याने सामाजिक कार्यकर्ते वसंत भालेराव मित्रमंडळाच्या वतीने यावर्षी शहरातील 75 ठिकाणच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. याआधीही या मित्रमंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात आले. यावेळी वसंत भालेराव, अशोक मोरे, दादाराव जाधव, उत्तमराव जाधव, राकेश भालेराव, महेंद्र दाभाडे, नंदकिशोर भालेराव, राजेश मित्रे, राजू नरवडे आदींची उपस्थिती होती. 75 वर्ष होत आहेत आणि आपण सर्व जाणतो की भारतीय प्रजासत्ताक म्हणजे आपला देश जो गणतंत्र झालेला आहे तर तो केवळ संविधानामुळे झालेला आहे आणि संविधान निर्माते भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशिवाय आपण म्हणजे संविधानाचं किंवा या लोकशाहीचं जे हे आहे ते त्या दुसऱ्या कोणाला देऊ शकत नाही. म्हणजे आजच्या दिवशी भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्टला, त्यावेळेस सगळ्यांचं योगदान वगैरे सर्व काही होतं ते आपण मानतो, परंतु भारत प्रजासत्ताक झाला याचं म्हणजे सर्वस्वी जे काही म्हणजे देण आहे ती फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आहे. तर त्या या दिवसानिमित्तानं वसंत भालेराव यांनी जो काही हा उपक्रम राबविलेला आहे तो फारच म्हणजे चांगला आहे आणि वसंत म्हणजे त्यांचं नेहमीच काम चालू असतं काही ना काही दरवेळेस.
हे भालेराव मित्रमंडळ संभाजीनगर औरंगाबाद मार्फत करण्यात येत आहे आणि याचा हा समारोप हे सकाळी औरंगाबादमधील सर्व वस्त्यांमध्ये सलम एरिया असो, कॉलनी असो, त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आपण आपली कृतज्ञता व्यक्त करत आहोत. आणि हे कार्यक्रम भालेराव मित्रमंडळ संभाजीनगर औरंगाबाद यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे आणि त्याचा समारोप आज दुपारी सकाळी हा कार्यक्रम सकाळी 7 वाजेपासून सुरू होऊन आता दुपारी जवळजवळ 2:30 वाजेपर्यंत संपुष्टात येत आहे. आणि ही सर्व मित्रमंडळी या ठिकाणी भडकलपेठ येथील बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ समारोप करत आहोत. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अपार कष्टातून, मेहनतीतून, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय अनुभवातून दिवस रात्र एक करून 2 वर्ष 11 महिने 17 दिवसामध्ये भारतीय राज्यघटना लिहून भारत देशाला बहाल केलेली आहे. या घटनेमुळे भारत देशामध्ये भारतीय नागरिक भारत देशामध्ये तसेच आंतरराष्ट्रीय ठिकाणी सुख शांतीने, समृद्धपणे आणि आनंदाने राहत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यावर जी कृपादृष्टी केली सर्व भारत
महाराष्ट्र अंडर प्रिव्हिलेज टीचर्स असोसिएशन अर्थात मुप्टा संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आलं. जोरदार धरणे आंदोलन करण्यात आलं. शिक्षण उपसंचालक कार्यालयातील शिक्षकांच्या प्रलंबित वैयक्तिक मान्यता व शालेय ID त्वरित निकाली काढाव्यात, प्राथमिक व माध्यमिक वेतन अधीक्षक कार्यालयात ऑनलाईन सादर असलेली सर्व वैद्यकीय परिपूर्तीचे देयके विनाविलंब पारित करण्यात यावेत, या आणि इतर काही मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. संघटनेचे संस्थापक सचिव प्राध्यापक सुनील मगरे यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात संभाजी वाघमारे, राजेंद्र जाधव आदींनी सहभाग घेतला.
भ्रष्टाचाराचा, शिक्षण उपसंचालक कार्यालयातील भ्रष्टाचाराचा, शिक्षण उपसंचालक कार्यालयातील भ्रष्टाचाराचा, अरे या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी अधिकाऱ्याचं करायचं काय?
सर, आज आपण आंदोलन करत आहात, काय मागण्या आहेत?
शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता ह्या प्रलंबित आहेत. काही शाळांच्या आणि उच्च माध्यमिक विद्यालयांच्या वैयक्तिक आपलं संच मान्यता प्रलंबित आहेत. ज्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता मिळाल्यात त्यांच्या शालार्थ IDचे प्रकरणं या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. तर आज आम्ही मुप्टा संघटनेच्या वतीने शिक्षण उपसंचालकांना अशी विनंती करणार आहोत की जेवढ्या शालार्थ ID या कार्यालयामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्याच्या प्रलंबित आहेत त्या शालार्थ ID त्वरित त्या ठिकाणी दिल्या गेल्या पाहिजे. त्याचबरोबर ज्या संच मान्यता गेल्या अनेक दिवसापासनं या कार्यालयामध्ये प्रलंबित ठेवण्यात आलेल्या आहेत, जाणून बुजून हेतुपुरस्सर त्या संच मान्यता त्वरित त्या ठिकाणी त्या त्या शाळांना दिल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर वैयक्तिक मान्यतेचे देखील अनेक प्रकरणं या कार्यालयामध्ये गेल्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत. ते वैयक्तिक मान्यतेचे प्रकरणं देखील त्वरित त्या ठिकाणी निकाली लावले पाहिजे. यासाठी आज मुप्टा संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
मुप्टा संघटनेच्या वतीने आज या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना आम्ही असा इशारा देऊ इच्छितो की हे कार्यालय खऱ्या अर्थाने भ्रष्टाचाराचं अतिशय मोठं अशा प्रकारचं कुरण बनलेलं आहे. कोणत्याही शिक्षकाला बिना पैशाची इथे वैयक्तिक मान्यता मिळत नाही, बिना पैशाचं शालार्थ ID इथं दिल्या जात नाही आणि बिना पैशाची संच मान्यता या कार्यालयाच्या माध्यमातून कोणत्याच शाळांना आणि महाविद्यालयांना त्या ठिकाणी दिल्या जात नाही. आणि म्हणून या कार्यालयातील भ्रष्टाचाराच्या विरोधात मुप्टा संघटना आता मैदानामध्ये उतरलेली आहे.
तर आपण अधिकाऱ्यांच्या मालमत्तेच्या चौकशीची मागणी करत
या अधिकाऱ्यांच्या मालमत्तेच्या चौकशीची मागणी आम्ही करणार आहोत, रितसर मागणी करणार आहोत आणि ती मागणी इथं नाही करणार आम्ही, ती मागणी शासनाकडे आणि ती मागणी आयुक्ताकडे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
आपला एक मुद्दा आहे शिक्षकांच्या पगाराच्या बाबतीत राष्ट्रीयकृत बँकेचा विषय आहे.
याबाबत देखील मुप्टा संघटनेने अनेकदा वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली. आमची अशी मागणी आहे की सगळ्या शिक्षकांच्या वेतन हे राष्ट्रीयकृत बँकेतून त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्या संदर्भात शिक्षण उपसंचालकांनी देखील तशा पद्धतीचे पत्र दिलेलं आहे, वेगवेगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांनी तसं पत्र दिलेलं आहे, परंतु आतापर्यंत संस्था चालकाच्या माध्यमातून तशा प्रकारची कारवाई त्या ठिकाणी झालेली नाहीये. त्यामुळं शिक्षण उपसंचालकांनी या बाबतीत जसं बाकीच्या संदर्भात पुढाकार घेतात ते तसं या संदर्भात देखील त्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घ्यावा आणि सगळ्या शाळांना राष्ट्रीयकृत बँकेमधनं वेतन देण्याच्या संदर्भातली सक्ती शिक्षण संचालकांनी त्या ठिकाणी करावी, अशा प्रकारची मागणी देखील आम्ही आज करत आहोत.
आपली एक मागणी केंद्र प्रमुख भरण्याची आहे.
गेल्या अनेक दिवसापासून अनेक शाळांमधनं प्रभारी मुख्याध्यापकाच्या नियुक्त्या त्या ठिकाणी केल्या जात आहेत. याच्या पाठीमागची
राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेतर्फे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आपल्या विविध मागण्यांसाठी जोरदार आंदोलन करण्यात आलं. औद्योगिक न्यायालयाच्या निर्णयानुसार लिपिकांच्या वेतनाच्या फरकाची रक्कम त्वरित देण्यात यावी, निवृत्त कर्मचाऱ्यांना तसेच अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी फोटोसह ओळखपत्र देण्यात यावे, कामगार करारात मंजूर केल्याप्रमाणे वैद्यकीय खर्चाची परिपूर्ती देण्यात यावी आदी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यात संघटनेचे अध्यक्ष UP Mhaske, SM Pankade, Syed Hamid, AV Vidhate, ND Dinoria यांच्यासह मोठ्या प्रमाणात निवृत्त कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.
2-3 वर्षापासून होऊनही अद्याप मिळालेला नाही, तो त्वरित देण्यात यावे.
साहेब, आपल्या सगळ्या ज्या मागण्या आहेत यासाठी आपण वेळोवेळी पाठपुरावा करताय. सरकार दरबारी म्हणजे राज्य सरकार याची दखल का घेत नाही? काय वाटतं? स्पष्ट उत्तर द्या.
मुख्यमंत्री जिस टाइम पे शिंदे साहब आए, उसके बाद में हमने निवेदन पूरा दिए, पाठ पुरावा करके दिए कि भाई जो रिटायर हुए हुए हैं उनका पास जो है तो 12 महीने का करो, लेडीज की सहूलत दो और हमारे जो रजे के पैसे हैं ग्रेजुएशन के पैसे हैं, तो एसटी रिटायर होने के बाद
एसटी महामंडळाच्या परिस्थिती अशी तर पगाराला पैसे नाही आहेत, तुमचे पैसे कुठून देणार, कसे जमा करायचे सांगा?
राज्य सरकार अपने को पेमेंट का पैसा जैसा 75 साल वाले को फुगट है, उनका पैसा एसटी ने एसटी को दे रहे। उसी तरह हमारे जो है 200 कोटी अगर दे दिए तो पूरे महाराष्ट्र के अंदर जितने सेवानिवृत्त कर्मचारी है उनका पूरा रेगुलर में पैसा मिलेगा। हमारे को ऐसे उपोषण करने की और धरने करने की आवश्यकता नहीं। पूरे ज्येष्ठ नागरिक है पूरे।
परिवहन मंत्र्याशी तुमची याबाबत काही चर्चा झाली?
सध्या मुख्यमंत्री के पास ये चार्ज रहने के वजह से मांगण्या दिलेले है। अभी चेयरमैन जो रहता है, राज्य सरकार का चेयरमैन जो रहता, अभी चेयरमैन डिक्लेयर नहीं हुए। ये जो पद पूरा जो है कारोबार मुख्यमंत्री के हाथ में, तो मैं आपके चैनल से विनंती करता हूँ कि हमारे जो रिटायर लोग हैं उनका पूरा जल्दी से जल्दी।
या मागच्या वर्षी मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरला 5-7 वेळेस आले, तुम्ही त्यांची भेट घेतली का? तुमच्या मागण्याच्या बाबतीत त्यांच्याशी काही चर्चा केली?
16 तारखेला आपली कॅबिनेटची मंत्रिमंडळाची मीटिंग होती. आम्ही मीटिंगमध्ये निवेदन दिले त्यांना. 16 तारखेला निवेदनची कॉपी आम्हाला आली की मुख्यमंत्रीला 4 नंबर कलेक्टर ऑफिसमधून घेतले आम्ही. ते अजून एक वर्ष झालं त्याला, अजून काही झालं नाही, तर लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे.
साहेब, आपण एक औद्योगिक न्यायालयाचा याच्यात उल्लेख केलेला आहे आणि उच्च न्यायालयाच्या निर्णय क्रमांक 3537/1994चा उल्लेख केलेला आहे. काय केस आहे, काय समजून सांगा थोडक्यात.
1970च्या पूर्वी जे कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी नोकरीला लागले त्यांचा वेतनावर घेताना, परमनंट वेतनावर घेताना कर्मचाऱ्यांना 180 दिवस पूर्ण झाल्यानंतर त्यांचं वेतनावर घेणं आवश्यक होतं. परंतु महामंडळाने 2-3 वर्ष त्यांना रखडीत ठेवून त्यांचं वेतनवाढ दिलेलं नाही. त्या वेतनवाढाविरोधात 1984 साली लिपिक कर्मचारी 204 लिपिक कर्मचारी हे कोर्टामध्ये गेले. औद्योगिक न्यायालयाकडून त्या कर्मचाऱ्यांच्या कडून निकाल लागला आणि त्यानंतर महामंडळ उच्च न्यायालयात गेलं. उच्च न्यायालयात गेल्यानंतरही 2015मध्ये 204 लिपिक कर्मचाऱ्यांना ती वेतनवाढ देण्यात यावी असा निर्णय उच्च न्यायालयाने दिला असताना सुद्धा आणि कर्मचाऱ्यांनी क्लेम केलेला असताना सुद्धा अजूनपर्यंत महामंडळ त्यांचा वेतनाचा फरक देण्यास तयार नाही. यासाठी हा लढा देण्यात येत आहे.
2004 जे लिपिक होते त्यांनी मग न्यायालयाचा अवमान झाला म्हणून अवमान याचिका दाखल केलेली आहे का?
मुदतीच्या आत अवमान याचिका सादर न झाल्यामुळे आम्हाला ती याचिका सादर करता आलेली नाही.
धन्यवाद साहेब. आपलं नाव?
शिवाजी शिंदे, राज्य परिवहन निवृत्त कर्मचारी संघटनेचा कोषाध्यक्ष.
75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारीला विविध ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वाय कॉर्नर येथे हृदयात चॅरिटेबल ट्रस्ट त्याचबरोबर भीमाई प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तर ST महामंडळाच्या वतीनेही आणि हिंदू मुस्लिम भाईचारा दाखवणाऱ्या हॅपी क्लबच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये तरुण तरुणींनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून आपलं योगदान दिलं.
घोडके साहेब या ना. घोडके साहेब.
सर, आज गणतंत्र दिन है, आज आपने ब्लड डोनेशन कैंप का आयोजन किया है, क्या इसके पीछे की भावना?
मैं शेख फैयाज, हैप्पी क्लब फाउंडेशन का प्रेसिडेंट। हम लोग पिछले 9 साल से गणतंत्र दिवस को यहीं पर ब्लड डोनेशन कैंप लेते आ रहे हैं। ये कैंप हिंदू मुस्लिम एकता के लिए लेते आ रहे हैं।
सर, आप 9 साल से लेते आ रहे हो, कितने दाता ब्लड डोनेशन करते हैं?
हर साल एक एवरेज है। हमने जब स्टार्ट करे थे तो हमारा 55-60 से स्टार्ट हुआ था। आज अबाउट 200, 150 यहाँ तक हमारा डोनेशन जाता है यहाँ।
सर, ये साल कितने डोनर डोनेट करेंगे ऐसे आपको ये?
आज का अंदाज़ा हमें ऐसा है कि 200 के अबोव डोनेशन होगा।
आपको ऐसा क्यों लगा है हिंदू मुस्लिम एकता के लिए ये काम करना चाहिए? हर कोई पॉलिटिकली लेके इशू लेता है, आपने एक सामाजिक इशू लिया, इसके पीछे क्या होगा?
सर, हमारा काम ही समाज सेवा है और समाज सेवा में जब तक हिंदू मुस्लिम एकता नहीं रहेगा तब तक समाज सेवा नहीं होगी।
आपको लगता है ये करने से हिंदू मुस्लिम एकता हो सकती है?
सर, हो रहा है, हम लोगों में बहुत मोहब्बत है। हम लोग 9 साल से तभी इस पे वर्क कर रहे हैं। अगर हमारे ऐसा नहीं लग रहा ना तो हम हमारा एम दो सेकंड ईयर चेंज कर डालते थे। ये एम नहीं रखते थे कि हिंदू मुस्लिम एकता के लिए ब्लड डोनेशन कैंप है। मोहब्बत बहुत है, बस कुछ लोग नफरत फैला रहे हैं।
और क्या क्या सामाजिक उपक्रम आप?
हम लोगों की क्लासेस चलती है लेडीज़ के लिए फ्री में, मेहंदी, सिलाई, स्पोकन इंग्लिश, रोशन गेट पे। फिर जो घाटी के अननोन पेशेंट्स हैं उनके लिए हम मेडिसिन फ्री प्रोवाइड करते हैं, यानी जिसका दुनिया में कोई नहीं। इसके अलावा हर संडे के दिन हमारे पास से घाटी में 2 साल से 15 kg veg pulao 7 बजे 2 साल से हम लोग ले जाते हैं हर संडे। बहुत सारी एक्टिविटीज़ है। फिर हमारी एक यूनिक एक्टिविटी ये है कि हम सीज़न वाइज एक्टिविटी करते हैं, जैसे कि बारिश के अंदर जो गरीब बुज़ुर्ग हैं वो ठेले लगाते हैं, अपने छोटी मोटी दुकान लगाते हैं, उनको छतरी टाटपत्री देना। ठंडकालों में एक मैसेज सर्कुलेट करते हैं, आपने भी कभी मैसेज सुना होगा या पढ़ा होगा कहीं कि आपको ठंड में कहीं भी कोई सर सुकड़ता हुआ दिखाई दे, हमें कॉल करे, उसे 10 मिनट में कंबल पहुंचा दीजिए। ये वर्क भी हमारा 9 साल से चल रहा है। बहुत छोटी छोटी एक्टिविटीज़ है हमारी।
सर, इसके लिए स्पॉन्सरशिप?
स्पॉन्सरशिप के विदाउट काम करते हैं, जो हमारे ग्रुप मेंबर्स है बस उसमें ही होता है ना। अभी तक हमने गवर्नमेंट फंड लिया है ना स्पॉन्सरशिप बने हैं, बस दोस्त अहबाब से हो रहा है सब।
Thank you sir, आपको बहुत बहुत बधाई।
Thank you.
आपका काम ऐसा ही चलता रहे। सर, आज गणतंत्र दिनाच्या सर्व जनते आपल्या कर्मचाऱ्यांना काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. या वर्षीचा प्रजासत्ताक दिन हा 75वा आहे आणि आज रोजी आपण या ठिकाणी मध्यवर्ती बसस्थानक येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपले कर्मचारी आणि अधिकारी दोन्ही या ठिकाणी रक्तदान करत आहेत. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आगामी काळामध्ये पुन्हा उन्हाळा सुरू होणार आहे आणि या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी रक्ताची आवश्यकता भासते. त्या अनुषंगाने सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मी आवाहन केलं होतं आणि त्या आवाहनाला सर्वांनी प्रतिसाद दिला आहे आणि या ठिकाणी आज रक्तदान शिबिर होत आहे.
धन्यवाद.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ACT 20 न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.